अशा प्रकारचे असणारे झाड लावले. अतिरमणीय आश्रम निर्माण केला.
आपण घेऊन अग्निहोत्र तापस वेसे निशाचर दिसे उपवासी निरंतर गे उदर कपाटी.
चपाती त्या ठिकाणी असणार आपण काय केलं म्हणले, अग्निहोत्र घेतलेलं आहे आणि रूप कसं धारण केलं. हजारो वर्षाचा म्हणजे तपस्वी असा हे पोट असणार म्हणले पाठीला असणार म्हणजे चिटकलेलं आहे. अशी अवस्था निर्माण केली. अजून काय काय केलं बोला.
माता जटाचा संभार परिधान त्याची बलकांबर वक्री वाढवे सुकृपाल की विचित्र भासती.
भासते. लगेच त्या ठिकाणी असणार म्हणजे डोक्याचे केस, डोक्याच्या जटा असणाऱ्या लांब लांब असणारे आहेत आणि अशा प्रकारचं असणार ऋषीचा वेश धारण केलेला आहे.
काचबळ हातात लिंग उडाले केसात वानप करूप केस जप करी एकाग्र.
लगेच त्या ठिकाणी असणार त्या कालनेमीच्या अंगावरचे म्हणजे जे केस होते, कालनेमीच्या अंगावरच्या केसामध्ये पूर्ण अवयव असणारे झाकून गेलेले आहेत. असं त्या ठिकाणी आहे. कालनेमीने म्हणले रूप धारण केलेलं आहे.
हाती घेऊन जपमाळी बुबळे मेली रवांतरी जैसी केसरी मुद्रा लावली तैसी चेरी दिसताया.
हातामध्ये म्हणले असणार जपमाळ घेतली, खेचरी नावाची मुद्रा लावली आणि त्या ठिकाणी वर म्हणले असणार पाहू लागलेला आहे.
ते नाही यायला नाही. ला हे हेच लागते. हा.
हनुमंतराय कधी
घालोनिया वज्रासन करोनिया एकाग्र मन बकबक करोनी ध्यान पाहे आगमन कपिच्या.
हे काय लागले?
लगेच त्या ठिकाणी असणार म्हणजे वज्र आसन घातलेलं आहे. वज्र आसन घातलं आणि ध्यान कसं धरलं, बकावत धरणे ध्यान म्हणजे असणारा बगळा, जसा बगळा ध्यान धरतो तद्वत त्या ठिकाणी कालनेमीने ध्यान धरलेलं आहे.
उदका मागियाचे बाका जैसा कोणी सात्विका जळवासी पुण्य श्लोक ऐसा देख दिसतच्या.
असं म्हणले जसा एखादा बगळा नदीच्या पाण्यामध्ये गुडघ्याच्या पाण्यामध्ये असणार उभा टाकतो, एक पाय आपल्या पखाडामध्ये घालतो, एकच पाया उभा टाकतो, डोळे झाकून घेतो आणि नेमकी असणार म्हणली मासोळी आली गटकून गिळून घेतो आणि लगेच असणारा पहिल्यासारखं ध्यान करतो, पुन्हा आली मासोळी ती गिळून घेतो. त्याप्रमाणे म्हणले त्या कालनेमीचं ध्यान होत.
मध्यान या गच्चावनी सगळ्या गिरी देवी राखीच कपट मेळी कपी आगमन चरी पातश.
असो त्या ठिकाणी जसा बगळ्या म्हणले माशीची वाट पाहतो तद्वत हनुमंतरायाची वाट हा कालनेमी पाहू लागलेला आहे.
तवा दक्षिण दिशे जागी जशी मूस होतली आली की नक्षत्राचा पूर्ण गोळी तिथे वेगी धावता.
असो म्हणले असा कालनेमी असणारा वाट पाहिला हनुमंतरायाची तेवढ्यामध्ये दक्षिण दिशेच्या असणारा म्हणले दक्षिण दिशेकडून जसा असणार म्हणले का एखादी मूस होतावी किंवा असणारा सकाळी सूर्योदय झाल्यानंतर आकाश म्हणजे त्या ठिकाणी तांबडा लाल दिसतो, तशी त्या ठिकाणी म्हणले व्यक्त झालेली आहे.
सावली पडायला सावली येते तुमच्या तव दक्षिण दिशेचा की बाळ सूर्य उदयाला तैसा येत असे धावला नातरी ते सपनावनी मिटला मनी निघाला चलावया.
असो त्या ठिकाणी असणारा म्हणजे एखादा साप रात्रीच्या वेळेला आपल्या डोक्यावरचा जो मणी डोक्यावरचा मणी असणारा असं जमिनीवर टेकून त्या मणीच्या उजेडाने असणारा आपला उदरनिर्वाह करतो. तद्वत त्या ठिकाणी असणारा म्हणले कालनेमी वाट पाहू लागलेला आहे.
ऐसे उडान कपिनाचा आदे पर्वताचे माता देखता आकांत राक्षसीचा धीर सर्वता धरल्या.
असो त्या ठिकाणी जसं असणारा घिर्र आमच्या हनुमंतरायाचे उड्डाण पर्वताच्या माथ्यावर आलं. पर्वताच्या माथ्यावर उड्डाण आल्याबरोबर त्या ठिकाणी म्हणले तो कालनेमी एकदम म्हणले घाबरलेला आहे, चल गे चल मन झालं.
डोळा पडली घाबडी हाता ओढली वेगळी परी मनाची मुरकुंडी नावेक भवनी त्यासी आली.
लगेच त्या ठिकाणी हनुमंत्राला पाहिले, हाता असणारे हातपायच्या ठिकाणी काय म्हणले वेंगडी वळलेली आहे, तर मामा असणार काय मुखाची बोबडी वळली आणि त्याला म्हणले एखादी चक्कर यावा, तसा तो काल नेहमी जमिनीवर पडलेला आहे.
मग सावध होणी पाही विचारोनी आपुल्या देही म्हणे मग झाले काही आठवण नाही कार्याची.
लागली त्या ठिकाणी असणार म्हणले कालनेमीने विचार केला, या ठिकाणी मला काय झालं म्हणले, मी ज्या कार्याकरता आलो ते कार्य असणार साधायचं सोडून उगाच या ठिकाणी म्हणले दुश्चित असणार पडलेला आहे, असा विचार कालनेमी करू लागला.
सकळ जन्माचे निरसार मग जोडले साचार आणि मी दूषित पामर स्ववी स्वहित विचार आचरे.
असो या ठिकाणी सकळ जन्माचे सार या ठिकाणी असणार काय म्हणले, या हनुमंतरायाच्या हाताने मोक्ष प्राप्त करून घेण्याची वेळ आणि या ठिकाणी मी उगाच या ठिकाणी पडलेला आहे, असा विचार काल नेहमी करू लागला.
किती नंबर? हम्म.
हॅलो माने, इकडे या. बाळू माने.
म्या स्वामी कार्य साधावे त्याची मुक्त व्हावे कपी हात हे विसरोनी निज कार्यात मूर्तीच गते पडलो असे.
लगेच या ठिकाणी काल नेहमी म्हणू लागलेला आहे, आपल्या मालकाचं कार्य करा किंवा हनुमंतरायाच्या हाताने मोक्ष प्राप्त करून घ्या, हे दोन्ही कार्य सोडले या ठिकाणी उगाच मूर्छित पडलेलं आहे, असा विचार केला.
आयचे आयचे विचारुनी मनी स्वस्थ भयसा आसनी कपिने देखिला दुरोनी मग धावोनी ते त्याला.
असो म्हणले असा विचार केला लोकांनी मी स्वस्थ आपल्या आसनावर बसलेला आहे. आमच्या हनुमंतरायाने पाहिलं आणि हनुमंतराया त्या ठिकाणी ऋषीला नमस्कार करण्याकरता आले.
दुरोनी देखिला तापस हर्षित कपीचे मानस भरला सर्वांगी उल्हास ऋषी मनाचा तेज आला.
लागली त्या ठिकाणी हनुमंतरायाने त्या नकली साधूला पाहिलं. साधूला पाहिल्यानंतर हनुमंतरायाच्या मनामध्ये अत्यंत आनंद झालेला आहे आणि साधूचं दर्शन घ्यावं या हेतून असणाऱ्या कालनेमी पशाला नमस्कार केलेला आहे.
हनुमान श्रीराम किंकर राम रूप चराचर देखे सर्वदा साचार प्रेम थोर श्रीरामी.
असं म्हणले आमच्या हनुमंतराया. त्या ठिकाणी भगवान प्रभू रामचंद्राचे सेवक रात्रंदिवस भगवंताचं चिंतन करणारे. त्या ठिकाणी हनुमंतरायाला हा नकली साधू जरी असला पण खरोखर महान भक्त वाटू लागलेला आहे.
त्याची दैसी अंतरवती ते जगाते तैसे देखती तेही विषयाची कृपपती श्लोक पंथी परिसावी.
असं म्हणले ज्याची जशी अंतर्वृत्ती तैसे ते जगाते देखिती. जसं त्याच्या मनामध्ये असन पाप असणाऱ्या मनात असलं, वाईट असणारं असलं की समोरचा वाईटच दिसतो. पण या ठिकाणी हनुमंतराय आमचे रात्रंदिवस भगवंताचे चिंतन करणार, म्हणून हा कालनेमी महान भक्त वाटू लागला.
सज्जनाचे मुख्य लक्षण ब्रह्म स्वरूप स्वय आपण जग देखणे ब्रह्मपूर्ण कपट चिन्ह तोने.
असो त्या ठिकाणी सज्जनाचं लक्षण, जो जो दिशे असणारा भूत त्याशी जाणीजे भगवंत, असं ज्याच्या असणारी दृष्टी तशी आमच्या हनुमंतरायाची दृष्टी. म्हणून हा कालनेमी दुष्ट वाटला नाही, महान साधू वाटलेला आहे.
प्रभु रामचंद्र भगवान की जय.
चंद्र भगवान की जय, हनुमान की जय.
पवन सुत हनुमान की जय.
चला माधवराव पायकिने आणि विश्वनाथ धावंडा. त्याच्यानंतर दादाराव महाराज डोंगरे कळमकोंडा आणि कैलास महाराज शिंदे यांनी हजर राहायचं आहे.
हरी अलंकावती पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र.